मंडळी, गेल्या पंचाहत्तर वर्षात जे कधीच या देशात, या महाराष्ट्रात घडलं नव्हतं ते घडायला आता सुरुवात झाली आहे. या पवित्र भगव्या रंगाला बदनाम करून फसव्या आधुनिक रामराज्याने लोकशाहीची छाती पायदळी तुडवायची सुरुवात केली आहे. अहो मंडळी, माणसं मंडीतल्या मालासारखी किंमत मोजून विकली जात आहे आणि या राजकीय बाजारपेठेत बैलासारखं विकल्या जाणाऱ्या खासदार, आमदार आणि नगरसेवकांचा रेड बोर्ड तुम्ही ऐकाल तर तुमच्या पायाखालची जमीन आज सरकून जाईल. मंडळी, कमजोर दिलवाले ना देखे ना सुने तो बेहतर है. बेकायदेशीर सत्ता मिळवण्यासाठी निवडणुकीत तुम्ही विरोधी पक्षांकडून फॉर्म भरत असाल तर सावधान. इच्छुक उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी मिळतील पाच करोड रुपये. पैसे घेत नसाल तर हरकत नाही, तुम्ही स्वाभिमानी असाल तरी देखील तुम्हाला अर्ज मागे घ्यावाच लागेल, नाहीतर तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागू शकतो. इतकं गंभीर, भयान, भयंकर आपल्या महाराष्ट्रात घडायला सुरुवात झाली आहे. तुमच्या कानावर या अगोदर देखील अशा बातम्या आल्या असतील, तुम्हाला ठाऊक असेल. खासदार विकत घेण्यासाठी मोजताहेत तब्बल शंभर करोड रुपये. किती? शंभर करोड रुपये. आमदाराचा विदाऊट जीएसटी रेट आहे पन्नास करोड रुपये आणि नगरसेवकाचा किफायतशीर भाव आहे पाच करोड रुपये. हो, तुम्ही सत्य ऐकत आहात मंडळी. जे मी सांगतो आहे हा हवेत गोळीबार नाही, ही दंतकथा नाही, ही भंबेरी उडवण्यासाठी तयार केलेली भंपक स्टोरी नाही. हे हल्ली घडतं आहे आपल्या महाराष्ट्रात. होय, तुम्ही नीट ऐकत आहात. हाच हल्ली आपला नवा महाराष्ट्र आहे. हिंदीतले ज्येष्ठ पत्रकार दीपक शर्मा यांचे यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही बघितलं असेल, जाऊन बघा चॅनलवर. यांनी घेतलेल्या एका मुलाखतीत मुंबई टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी हा खुलासा काल दीपक शर्मा यांच्या यूट्यूब चॅनलवर केला आहे. आज ही मंडळी, आज ही बातमी नव्हे, हा लोकशाहीचा झालेला सत्यानाश तुम्ही ऐकणार आहात. आणि म्हणूनच सविस्तर आज हा व्हिडिओ, ही माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. बातमी गंभीर आहे, भयंकर आहे मंडळी. ही आज बातमी म्हणजे राजकीय क्षेत्राने जन्मा जन्माला घातलेला विनाश आहे, विनाश.
मंडळी, हा भगवान बुद्धाच्या प्रबुद्ध भारतात सत्ता पिपासूंनी आणलेला महाप्रलय आहे आणि याची सुरुवात कुठून झाली आहे? फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रापासून या पापाची सुरुवात झाली आहे. हे तुमचं, आमचं आणि विशेष म्हणजे या बिंडोक अंधभक्तांचं देखील दुर्दैव आहे, हे लक्षात घ्या. मंडळी, येत्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे आणि एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे एकूण सत्तर नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. पाच करोड रुपयांचा चमत्कार. मंडळी, हे महाभाग बिनविरोध निवडून आले नाहीत, बिनविरोध निवडून आले नाहीत, तर ते निवडून आणले गेले आहे असा आरोप भारतीय जनता पार्टीवर होतो आहे हल्ली. ऐनवेळी विरोधी पक्षातील अनेक उमेदवार आपला उमेदवारी अर्ज मागे का घेत आहे, हा प्रश्न त्यांच्या त्यांच्या पक्षप्रमुखांना देखील पडला असेलच. ठाण्यात तर खुद्द मनसेचा म्हणजे राज ठाकरे यांचा जिल्हाध्यक्ष, या जिल्हाध्यक्षाने आपला उमेदवारी अर्ज ऐनवेळी मागे घेतला. ही तर अगदी मंडळी चकित करणारी घटना आहे. तुम्हाला माहिती आहे, ठाणे हा शिंदेचा बालेकिल्ला आहे आणि शिंदे कुणासोबत आहे? सत्तेसोबत आहेत, भाजपासोबत आहेत. टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार सुधीर सूर्यवंशी मुंबईचे आहेत, यांनी सांगितले की जर उमेदवार हा बिल्डर असेल किंवा मोठा व्यावसायिक असेल, मोठा बिझनेसमॅन असेल, तर त्याला ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा धाक दाखवून अर्ज मागे घेण्यासाठी भाग पाडले जात आहेत. या व्यतिरिक्त अर्ज मागे घेण्यासाठी पाच करोड रुपये देखील खिशात कोंबले जात आहे. तुम्ही तुम्ही जर का पैसे घेत नसाल तर धमकावून धाक दाखवूनही तुम्ही तुमचा अर्ज मागे घेत नसाल तरी हरकत नाही, पण तुमचा जीव तुम्हाला गमवावा लागू शकतो. ही भयान परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. बिहारची घटना नव्हे, महाराष्ट्र. सोलापूर येथे काल एक अशाच प्रकारे गंभीर घटना घडली. तुम्ही बातम्या ऐकल्या, वाचल्या, बघितल्या असतील. मनसेच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांची हत्या झाली. ह्या अशाच प्रकरणातून ही हत्या अर्ज मागे घेण्यावरून झालेल्या वादाची परिणिती आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रात एकूण सत्तर नगरसेवक बिनविरोध निवडून आणण्यात आले आहेत. ना बजेगा बास, ना बजेगी बासरी, ना बजेगा घंटा, ना कोई तंटा, कोई झंझट ही नहीं. हुकूमत से सब चंगा चलेगा इसके आगे.
मंडळी, येणाऱ्या काळात तुम्हाला मतदान करण्याची गरजच उरणार नाही, कारण या नव्या पाप पर्वाची सुरुवात ही महाराष्ट्रातून झाली आहे. हा एक वेगळाच नवा कोरा फंडा का शोधून काढला हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. तुम्हाला ठाऊक आहे, मतदार याद्यांमधील घोळ पकडला गेला, ईव्हीएम मशीनचा चमत्कार देखील उघडकीस आला. राहुल गांधींनी मागे पत्रकार परिषद घेऊन ते सगळं तुमच्या पुढे आणलं. त्यामुळे आता आता काय करायचं, तर आता नवा फंडा, नवा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. अब आगे आगे देखो होता है क्या. मंडळी, येणाऱ्या काळात तुम्हाला इलेक्शन बूथवर जाऊन पाय दुखवण्याची गरज राहणार नाही, त्रास घेण्याची तुम्हाला आवश्यकताच उरणार नाही. तुमच्या बोटाला निवडणुकीच्या शाईचा काळा डाग कधीही लागणार नाही. तुमच्या कानावर, तुमच्या गल्लीत, तुमच्या शहरात, तुमच्या गावात प्रचाराचा हलकल्लोळ देखील होणार नाही. ना पोस्टर, ना बॅनर, ना गाड्या, ना घोड्या, ना मटन, ना दारू, सर्व काही शांत होईल. कारण विरोधी पक्षातून इच्छाधारी उमेदवार कायमचे संपवण्यात येतील. सामदाम दंड भेद. सन दोन हजार चौदा पासून सुरू झालेल्या या आधुनिक रामराज्याच्या स्थापनेसाठी इथल्या बिनडोक अंधभक्तांनी अहोरात्र प्रयत्न केले. आपल्याला ठाऊक आहे. कपाळावर भगवा टिळा, गळ्यात भगवा दुपट्टा आणि एवढंच नाही तर भगवी चड्डी घालून दिवसा ढवळे यांच्या अंगात देव यायला लागले होते. त्यांची मेहनत, त्यांची ती अपार भक्ती आज मंडळी फळाला आली आहे आणि हा दिवस येणारच होता. अनेक विचारवंतांनी केव्हाच सांगून टाकला आहे. विवेक हरवून बसलेल्या अंधभक्तांच्या बिनडोकपणामुळे इच्छाधारी राजकीय विषारी नागांनी लोकशाहीची मान मुरगाळून महाराष्ट्राची मान कायमची झुकवली आहे, कायमची. त्यामुळे आता अनेकांना आपली उमेदवारी मागे घेऊन काय मिळालं असेल तर मंडळी फायदाच फायदा मिळाला. लक्षात घ्या, चाराण्याच्या मसाल्यात बाराण्याची कोंबडी शिजून तयार झाली आहे. पाच करोड रुपये. तसंही नगरसेवक बनून लोकांच्या शिव्या खात खात रस्ते तुडवत फिरण्यापेक्षा पाच वर्षात काय झालं असतं, जास्तीत जास्त एक दोन करोड गोळा झाले असते भ्रष्टाचार करून. त्यापेक्षा एका दिवसात पाच करोड रुपये खिशात येत असतील तर काय वाईट आहे. तसंही आपण खिशे भरण्यासाठीच तर उमेदवारी अर्ज भरणार होतो ना, दुसरा काय विचार आहे आपला. समाजसेवा तर केव्हाच मृत झाली आहे. ना निवडणूक लढवायची झंझट, ना कुणाला चहा पाजावा लागणार, ना कुणाला दारू पाजावी लागणार, ना कुणाला मटण खाऊ घालावे लागणार. पाच करोड मिळतील आणि आपला जीवही शाबूत राहील.
पैसे घ्या नाहीतर तुमचा जीव द्या, अशा धर्मसंकटात सापडलेल्या सत्तर उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत, अशी चर्चा हल्ली महाराष्ट्रात सुरू झाली आहे मंडळी. आणि हा खुलासा झाला आहे दीपक शर्मा यांचे यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही बघा चॅनलवर जाऊन त्यांच्या, त्याच्यामध्ये कोणते सुधीर सूर्यवंशी या पत्रकाराने हा खुलासा केला आहे मंडळी. अशा वेळी सत्ता पक्षाशिवाय उर्वरित जे काही राजकीय पक्ष आहेत महाराष्ट्रात, या देशात, या सर्वांनी आपला इगो सोडून एकत्र येण्याची वेळ हल्ली आली आहे मंडळी. नाहीतर भारताचा नेपाळ होणे हे अटळ आहे, अटळ, हे लक्षात घ्या. तेव्हा बुडावर लाता खाल्ल्यापेक्षा वेळीच भानावर येणं केव्हाही चांगलं, कारण नेपाळला शेवटी जे घडलं ते काही योग्य नाही, त्याचं समर्थन कधीही होऊ शकत नाही. आपल्या देशात असं कधीच घडू नये. इथे संविधान आहे, संविधान आहे, लोकशाही हल्ली तरी आहे थोडीफार जिवंत. मंडळी, दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होत चालली आहे. मेन स्ट्रीम मीडियातील अनेक पत्रकार देखील घाबरलेले आहेत. आणि एक तुम्हाला सांगतो, आमच्याही जीवाला भीती निर्माण झाली आहे. शेवटी मंडळी, आम्हीही माणसंच आहोत, आमचंही कुटुंब आहे छोटंसं. कितीही निडरता दाखवून अशा बातम्यांना वाचा फोडण्याचं काम आम्ही केलं तरी भीती एक माणूस म्हणून असतेच हो. ही भीती आमच्यासाठी देखील फार मोठी फार मोठी ही जोखीम झालेली आहे. यूट्यूबवर तुम्हाला काही सांगणं तरी देखील या देशाच्या, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, लोकशाहीसाठी आणि आपल्या अंगात प्रामाणिक रक्त अस आहे म्हणून आमचा लढा आम्ही देण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करू. परंतु तुमची साथ तेवढीच महत्वाची आहे मंडळी, तुमचं पाठबळ महत्वाचं आहे. असो मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या मंडळी, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता ते मात्र आवर्जून नमूद करा, म्हणजे आमचा व्हिडिओ आपण कुठल्या शहरातून बघत आहात ते आम्हाला कळेल आणि आम्हाला आनंद होईल. आम्ही महाराष्ट्रात कुठवर पोहोचलो आहोत एवढाच हर्ष आम्हाला होईल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुर्तास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.